रामकृष्ण हरी, जय जय विठ्ठल. तूच सोर ठावा मजसी तूच एक तरी, तूच सोर ठावा मजसी तूच एक तरी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. रंभ तूच यश कीर्तीचा जीव मी गणेशा, रंभ तूच यश कीर्तीचा जीव मी गणेशा. दुःख तिमिर दाटून येता तूच किरण आशा, दुःख तिमिर दाटून येता तूच किरण आशा. तूच मूर्त मांगल्याची जपावी उरी, तूच मूर्त मांगल्याची जपावी उरी. लाल फुल दुर्वाशमी मी तुला प्रिय व्हावे, लाल फुल दुर्वाशमी मी तुला प्रिय व्हावे. अष्टगंध सिंदूर बनूनी मी तुला दिले पावे, अष्टगंध सिंदूर बनूनी मी तुला दिले पावे. उभा जन्म झिजू दे माझा चंदना परी, उभा जन्म झिजू दे माझा चंदना परी. शब्दरूप घेऊन सारे गीत तू बनावे, शब्दरूप घेऊन सारे गीत तू बनावे. नाद मधुर ताला संगे स्वरांकित व्हावे, नाद मधुर ताला संगे स्वरांकित व्हावे. तान घेता मधुनी एक तूच सावरी, तान घेता मधुनी एक तूच सावरी. धन्यवाद.